नमस्कार मित्रांनो, आज आपण ब्रह्मचारिणी देवीची कथा ऐकणार आहोत. ब्रह्मचारिणी देवी हा देवी दुर्गेचा दुसरा अवतार आहे. हे देवी दुर्गेचे दुसरे रूप आहे, जी कठोर तपश्चर्या आणि ध्येय साध्य करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचे प्रतीक आहे. ब्रह्मचारिणी माता ही भक्तांना अनंत फळे देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याच्या तप, त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. देवीच्या कृपेने मानवाला सर्वत्र विजय आणि सिद्धी प्राप्त होते. अशा प्रकारे हे दुर्गेचे दुसरे रूप आहे. अशा या ब्रह्मचारिणी देवीच्या त्यागाची काय कथा आहे ते आपण ऐकूया. परंतु त्याआधी भक्त हो, या व्हिडिओसाठी मी खूप मनापासून मेहनत घेतली आहे, म्हणूनच माझ्या मेहनतीसाठी एक सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. माता ब्रह्मचारिणी देवी ही तिच्या पूर्वीच्या जन्मी हिमालयाच्या घरी कन्या म्हणून जन्माला आली होती, जिला आपण शैलपुत्री देवी असे म्हणतो. भगवान शंकर हेच आपले पती असावेत अशी ब्रह्मचारिणी मातेची खूप इच्छा होती. आपल्या मनातील ही प्रखर इच्छा पूर्ण होण्यासाठी मातेने देवर्षी नारद मुनींना साकडे घातले. नंतर देवर्षी नारदांच्या शिकवणीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करून देण्यासाठी तिने अत्यंत कठीण अशी तपश्चर्या केली. या कठीण तपश्चर्येमुळे तिला तपश्चरिणी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव पडले. मातेने हजार वर्षे फक्त फळे मुळे खाण्यात घालवली आणि शंभर वर्षे ती फक्त भाज्यांवर जगली. काही दिवस कडक उपवास करून देवीने मोकळ्या आकाशाखाली पाऊस आणि सूर्यप्रकाशाचा भयंकर त्रासही सहन केला. अनेक हजार वर्षांच्या या कठोर तपश्चर्येमुळे ब्रह्मचारिणी देवीचे शरीर अत्यंत क्षीण झाले होते. ती अत्यंत अशक्त झाली होती. अंगात त्राण उरले नव्हते. तिची ही अवस्था पाहून ब्रह्मचारिणी देवीची आई मैना खूप दुःखी झाली आणि तिने तिला या कठीण तपश्चर्येपासून परावृत्त करण्यासाठी उमा अशी हाक मारली. तेव्हापासून ब्रह्मचारिणी मातेचे एक नाव उमा असेही पडले. मातेच्या या कठीण तपश्चर्येमुळे तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. देवता, ऋषी, सिद्ध, ऋषी हे सर्व देवी ब्रह्मचारिणीच्या तपस्येचे कौतुक करू लागले आणि तिचे अभूतपूर्व पुण्य म्हणून वर्णन करू लागले. शेवटी आकाशवाणीद्वारे पितामह ब्रह्माजी त्यांना उद्देशून प्रसन्न स्वरात म्हणाले, हे देवी, तुमच्या इतकी कठोर तपश्चर्या आजपर्यंत कोणी केलेली नाही. तुमच्या या चमकदार कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. देवी पार्वतीचे समर्पण पाहून सर्व देवांनी आणि सप्तऋषींनी तिला भगवान शिवांशी विवाह करण्याचा आशीर्वाद दिला आणि तिचे नाव अपर्णा असे ठेवले.
जीवनातील खडतर संघर्षातही मन विचलित होऊ देऊ नये, हा या देवीच्या कथेचा गाभा आहे. माता ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त होतात. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमो देवी ब्रह्मचारिणी लिहायला विसरू नका. देवाच्या आशीर्वादामुळे तुम्हाला तुमची सगळी ध्येय साध्य होतील. ब्रह्मचारिणी देवीचे तप करताना अन्नपाण्याचाही त्याग करून निर्जळी तपाचरण केले. सर्व देवतांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांतता, समृद्धता आणि धर्म प्राप्त होतो. विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर किंवा मिश्रीचा नैवेद्य दाखवला तरीही देवी प्रसन्न होते असे म्हणतात. एकाग्र चित्ताने केलेल्या पूजनामुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो. यश व प्रगतीचे मार्ग मोकळे होतात असे सांगितले जाते. भक्त हो, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजन केले जाणाऱ्या देवी चंद्रघंटा मातेची कथा ऐकणार आहोत. तरी व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.